नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वरिष्ठांसाठी म्हणजे अबव फिफ्टी एज ग्रुपसाठी व्यायाम घेणार आहोत. तर अगदी साधे, सिंपल, इझी आणि तुम्हाला समजतील अशा भाषेतील हे व्यायाम मी शिकवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सुरुवात करूया. हे व्यायाम बिगिनर फ्रेंडली आहे, त्याच्यामुळे जर याच्या अगोदर तुम्ही व्यायामच केला नसेल तर तुम्ही सुरुवात या व्हिडिओपासून करू शकता. व्हिडिओ प्ले करा, पुढे ठेवा आणि माझ्याबरोबर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ओके, फर्स्ट आपण काय करायचं आहे, वॉर्मअप करूया. म्हणजे थोडे थोडे बॉड बॉडीला आपल्याला ॲक्टिवेट करायचे आहेत, मसल ॲक्टिवेट करायचं आहे, जेणेकरून इंजुरी जी आहे ती अवॉइड, इंजुरीचे चान्सेस अवॉइड होणार आहेत. ओके, फर्स्ट आपण नेक रोटेशनपासून करणार आहोत. लेफ्ट शोल्डरवरती मागे, राईट शोल्डरवरती पुढे, याप्रमाणे आपल्याला रोटेट करायचे आहे. नेक गोलाकार दिशेमध्ये फिरवायची आहे. श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे. टेन टेन रिपिटेशन करा एका साईडने, क्लॉकवाईज टेन वेळा, अँटी क्लॉकवाईज टेन वेळा. Okay, reverse. One two three four five six seven eight nine ten. Relax. Okay, आता श्वास घेत सावकाशपणे वरती बघायचा आहे, श्वास सोडत सावकाशपणे खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. Inhale up, look up, chin up, exhale down, lock your chin. Five four three two one. Relax. Okay, आता आपल्याला dub double jaw movement tightly close and open करायचे आहेत. आता ते बघू शकता, अगोदर आपल्याला वरती बघायचं आहे आणि जेवढं माउथला ओपन करता येईल एवढं ओपन करून वाईड करायचं आहे. क्लोज करायचं आहे, रिलॅक्स. ओके, नेकवरती प्रेशर आलं असेल थोडंसं टॅप टॅप करून घ्या, रिलॅक्स व्हा.
Okay, आता जो व्यायाम आपण बघितला हा खूप छान थायरॉइडवरती, डबल चिनवरती काम करतो. त्याच्याबरोबरच आपली जी जॉ लाईन आहे ते शार्प करायला सुद्धा हा व्यायाम हेल्प करतो. ओके, आता आपण नेक्स्ट व्यायाम बघणार आहोत. श्वास घेत आपल्याला खांदे वरती वरती घ्यायचे आहेत याप्रमाणे. तुम्हाला असं वाटलं पाहिजे तुमचे जे खांदे आहेत ते कानाला भेटायला चालले. Inhale up, exhale down. Inhale up, exhale down. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. दोन्ही हात इंटरलॉक करून घ्या वरती आणि तुम्हाला चांगला स्ट्रेच कधी फील होणार आहे, तुमचे जे दंड आहे ते कानाच्या पाठीमागे जाऊ द्या. कानाच्या पाठीमागे गेले तर तुम्हाला खूप छान अगदी हाताच्या बोटांपासून ते आर्मपीटपर्यंत खूप छान स्ट्रेच फील होणार आहे. एका स्थिर पॉईंटकडे बघा आणि टेन काउंटसाठी इथे होल्ड करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. सावकाशपणे हात रिलीज करा, हात मोकळे सोडा, थोडंसं टॅप करा कारण की नेकवरती खांद्यावरती प्रेशर आलेलं असतंय, त्यांना रिलॅक्स करून घ्या. आपल्याला डावा हात उजव्या गुडघ्यावरती, उजवा हात मागे, पाठीला पूर्ण कव्हर करा. श्वास घ्या पुढे आणि श्वास सोडत उजव्या खांद्यावरती बघायचा आहे. थोडंसं ट्विस्ट करा अप्पर बॉडीला. Hold ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. श्वास घेत समोर, श्वास सोडत सावकाशपणे रिलीज करून द्या. दोन्ही लेग स्ट्रेच आउट करून घ्या. ओके, ताट बसा, मान ताट, तुमचा पाठीचा कणा ताट पाहिजे, मणका ताट पाहिजे, व्यवस्थित बसून घ्यायचा आहे. पोश्चर कधी चुकीचं ठेवायचं नाही. ते पोश्चर चुकीचं असेल तर मग तुम्हाला बॅक पेन व्हायला स्टार्ट होते. श्वास घ्या एकदा आणि श्वास सोडत रिलॅक्स व्हा. ओके, आपण आता अँकल रोटेशन करणार आहोत like this, clockwise ten time, clockwise, anti clockwise ten time.
Okay, reverse. One two three four five six seven eight nine ten. Relax. Okay, आता उजवा पाय गुडघ्यातून फोल्ड करून घ्या, दुसऱ्या पायाच्या गुडघ्याच्या वरती ठेवा. आता डाव्या हाताने उजव्या पायाच्या बोटांना पकडा आणि इथे गोलाकार आपल्याला अँकल रोटेशन करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. Reverse. One two three four five six seven eight nine ten. Relax. Now change. उजव्या हाताने डाव्या पायाच्या बोटांना पकडायचं आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यू करूया. One two three four five six seven eight nine ten. Reverse. One two three four five six seven eight nine ten. Relax. Okay, आता पायांची बोटे हातांची बोटे स्क्वीज करायची आणि ओपन करायची. मी दाखवत आहे त्याप्रमाणे अगोदर बघा आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिसला सुरुवात करा. दोन्ही हात असे स्ट्रेच करून घ्या पुढे याप्रमाणे. जसं मी हात स्क्वीज करते तशी पायांची बोटे पण स्क्वीज करायचे आहे, ओपन करायचे आहे आणि वाईड करायचे आहे. ओके, कंटिन्यू करूया. One two three four five six seven eight nine ten. Relax. Okay, हा जरी साधा सोपा व्यायाम जरी वाटत असेल तरी सुद्धा हा खूप इफेक्टिव्ह व्यायाम आहे. याने आपल्या पायांवरची जी सूज आहे, सूज आलेली असते किंवा सूज येणारे जे लोक आहेत त्यांची पूर्णतः ही सूज स्टॉप होते. हे हेल्प करतं त्यासाठी. त्याच्यामुळे सोपा व्यायाम, इफेक्टिव्ह व्यायाम तुम्ही तुमच्या दैनंदिन रेग्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये करू शकता.
Okay, आता या पायांच्या ज्या मुवमेंट आहेत फॉरवर्ड आणि बॅकवर्ड, श्वास घेत पुढे, श्वास सोडत मागे, अशा करायच्या आहेत. ओके, कंटिन्यू करूया. ताठ बसा, श्वास घेत पुढे, श्वास सोडत मागे. इनहेल, एक्सेल. आलं लक्षात? ओके, कंटिन्यू करूया. One two three four five six seven eight nine ten. Relax. Okay, थोडंसं टॅप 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 करून घ्या. तिथेच मुवमेंट करा पायाच्या, up down up down. Relax. Okay, आता मांडी घालून बसा, क्रॉस लेग पोझिशनमध्ये बसा. जेवढं तुम्हाला पॉसिबल आहे तेवढं साईड बेंड करा, खूप जास्त एक्स्ट्रीमली फोर्सफुली नका करू. आता डावा हात वरती स्ट्रेच करा, पूर्ण अगोदर वरती ताना, चांगला स्ट्रेच फील होऊ द्या, कानाच्या पाठीमागं दंड जाऊ द्या आणि त्यानंतर आपल्याला रिपिटेशन सुरू करायचे. One two three four five six seven eight nine ten. श्वास सोडत सावकाशपणे हात रिलीज करा. थोडंसं टॅप करा, रिलॅक्स. ओके, आता आपण बघूयात थोडेसे कॅट काऊ पोश्चरचे व्हेरिएशन. आता ह्याची फायनल पोझिशन काय आहे, करेक्ट पोझिशन काय आहे तर बघूया आपण. शोल्डर, आपलं एल्बो आणि रिस्ट, मनगट, कोपरा आणि खांदा एका लाईनमध्ये हवाय, हिप आणि गुडघा एका लाईनमध्ये हवा, याप्रमाणे. आता माझ्या पायांची पोझिशन बघू शकता, एका लाईनमध्ये आहे, हाताची पोझिशन एका लाईनमध्ये आहे. ओके, आता ही करेक्ट झाली व्हेरिएशन, सॉरी करेक्ट झाली आपली ही फायनल पोझिशन. आता आपल्याला श्वास घेत काय करायचं आहे, वरती बघायचं आहे, श्वास सोडत सावकाशपणे खाली. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. Six, five, four, three, two, One. Okay, आता वज्रासनमध्ये या. पायांची बोटे एकत्र करा. पाय एकत्र म्हणजे दोन्ही गुडघे एकत्र आणण्याचा प्रयत्न करा आणि जर शक्य नसेल तर थोडं डिस्टन्स ठेवला तरी चालेल. आणि मागे येऊन लोअर लेगवरती लोअर लेगवरती बसून घेतल्यानंतर आपल्याला आईज क्लोज करायच्या आहेत. हवं तर रिस्टवरती म्हणजे आपल्या मनगटावरती प्रेशर जर आला असेल तर तुम्ही असं रोटेटही करू शकता, प्रेशर रिलीज करू शकता. थोडंसं अँटी क्लॉकवाईज करा, क्लॉकवाईज करा आणि रिलॅक्स व्हा. ओके, हा म्हणजे आपण आता जो कॅटकाव पोश्चरचा जो व्यायाम बघितला, ते आसन बघितलं, तर ते खूप इफेक्टिव्ह आसन आहे. तुमच्या पोटावर बेली आहे, त्या बेलीच्या फॅट रिड्यूससाठी हे खूप हेल्प करतं. त्याच्यावरती आपल्या लोअर बॅक पेन असतील तर त्याला पण हे हेल्प करतं. त्याच्याबरोबरच श्वास घेत आपण जेव्हा वरती बघतो तेव्हा आपल्याला इथे गळ्याला खूप छान स्ट्रेच भेटतो, त्याच्यामुळे थायरॉइडवरती सुद्धा हे वर्क करतं. श्वास घ्या, श्वास सोडत रिलॅक्स करा पूर्ण बॉडीला. पुन्हा या मर्जरी आसनमध्ये, कॅटकाव पोश्चर ह्याला संस्कृतमध्ये मर्जरी आसन बोलतात. ओके, आता याच्यामध्ये काय करायचं आहे, एक लेग एक्सटेंड करून घ्यायचा आहे आणि पायाच्या अप डाऊन मुवमेंट स्टार्ट करायचे आहेत. Like this, one two three four five six seven eight nine ten. आता do with another side, one two three four five six seven eight nine ten. Relax. Okay, आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डावा पाय एक्सटेंड केल्यानंतर उजवा हात पुढे एक्सटेंड करायचा आहे, लाईक दिस, याप्रमाणे. Hold, one two three four five six seven eight nine ten. सावकाशपणे रिलीज करा, पाय रिलीज करून घ्या. आता सेम आपल्याला दुसऱ्या बाजूने करायचा आहे. उजवा पाय एक्सटेंड केला तर डावा हात एक्सटेंड करायचा आहे समोर. Hold, one two three four five six seven eight nine ten. हात रिलीज करा, लेग रिलीज करा. रिलॅक्स व्हा चाइल्ड पोजमध्ये, असं याप्रमाणे खाली जाऊ शकता आणि किंवा मग वर वज्रासनमध्ये तुम्ही रिलॅक्स होऊ शकता. डोळे बंद करायचे आणि दीर्घ श्वसन चालू ठेवायचं. जेव्हा जेव्हा तुमचा श्वास फुलेल ना त्या त्यावेळी तुम्ही दीर्घ श्वसन जेव्हा कराल तर तुमचा श्वास लवकर नॉर्मल होतो.
या ओके. आणि जेवणानंतर तुम्ही ॲटलिस्ट पाच मिनिट तरी या पोझिशनमध्ये बसलं पाहिजे. जर तुमचे लोअर लोअर बॉडी चांगली असेल, जर पायामध्ये पेन नसतील, कुठे हातामध्ये पेन नसतील, मांडीमध्ये किंवा गुडघ्यांमध्ये पेन नसतील तर तुम्ही या पोझिशनमध्ये बसू शकता. लोअर बॉडी इंजुरी असेल तर अवॉइड करा आणि जर नसेल तर मग नक्की जेवण केल्यानंतर वज्रासनमध्ये बसा. हे डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी खूप बेस्ट आसन आहे. डायजेशन इम्प्रूव्ह करायला, कॉन्स्टिपेशन दूर करायला हे खूप हेल्प करतं. त्याच्याबरोबरच आपले जे ॲबडॉमिनल मसल्स आहेत त्यांना रक्त सप्लाय, आपलं रक्तसंचारण जे आहे ते छान योग्य पद्धतीने व्यवस्थितरित्या भिसरण होतं, रक्तभिसरण होतं. त्याच्यामुळे हे रेग्युलर बेसिसवरती करा. आता जर आपण या पोझिशनमध्ये बघितलं तर आपलं याने काय होतं, या आसनमुळे, वज्रासनमुळे आपल्या पाठीचा जो कर्व आहे तो आपण जर असं बसत असू तर वज्रासनमध्ये आपण ताट बसतोय, बरोबर. त्याच्यामुळे एक हे सपोर्ट देत आहे आपल्या लोअर बॉडीला, आपला एक पोश्चर जे आहे ते करेक्ट करायला हेल्प करत आहे. त्याच्यामुळे हे खूप इफेक्टिव्ह आसन मानले गेलं आहे. त्याच्यामुळे हे तुमच्या दैनंदिन ॲक्टिव्हिटीजमध्ये, दैनंदिन दिनचर्यामध्ये हे ॲड ऑन करून घ्या. जेवल्यानंतर शंभर टक्के हे पाच मिनिट करा. तर आजच्या दिवसासाठी हे एवढं इनफ आहे. तुम्ही हे एकदम बिगिनर फ्रेंडली एक्सरसाइजेस करू शकता डेली बेसिसवरती. फर्स्ट डे दिवशी एवढं करा, जेणेकरून आपले जे मसल्स आहेत ते ॲक्टिवेट होतील आणि हळूहळू तुमच्या बॉडीलासुद्धा त्याची एक सवय होऊन जाईल. सवय झाल्यानंतर मग तुम्ही हळूहळू याच्यामध्ये एक्सरसाइज इन्क्रीज करू शकता, आसनाज इन्क्रीज करू शकता आणि तुमची जी स्ट्रेंथ आहे ती पण बिल्ड होणार आहे, फ्लेक्झिबिलिटी एनहान्स होणार आहे. ओके, इथपर्यंत जर तुम्हाला काही क्वेरी, शंका असेल, मनामध्ये काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.